तुमची सेवा करण्याची संधी दिली. शेतकऱ्यांची सेवा करणं हे ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य एका लोकप्रतिनिधीला काय असू शकतं. मी 15 वर्ष सोलापूर शहरातून आमदार आहे. मला लोकांनी कामावर निवडलं. मी राजकारणात धर्म जातपात करत नाही, मी कामात विश्वास ठेवते, लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते. माझ्या समोर एवढे डावपेच होते, पण तरीही लोकांनी काम बघून मला मतदान केलं. माझ्या लोकांनी मला दाखवलं की लोकशाही अजून जिवंत आहे. आता ही वेळ तुमची आहे, तुम्ही दाखवून द्या की लोकशाहीची ताकद काय असते ते त्यांना. आणि मी तुम्हाला शब्द देते की मी वाया घालणार नाही ती संधी, पण जर तुम्ही मला ती संधी दिली त्याचं सोनं करीन, लढीन आणि शेवटी विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या. विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे. तुमची मुलगी, तुमची बहीण या नात्याने तुमचा विश्वास त्या ठिकाणी सार्थ करीन. भगीरथ दादांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, काल माझ्यासोबत प्रणिता ताई पण त्या ठिकाणी फिरत होत्या. पूर्ण मंगळवेढा पंढरपूर मी एक एक गाव त्या ठिकाणी गेली आणि फक्त मतं मागायला नाही, पण तुम्हाला सांगायला की जेव्हा या मायबाप सरकारने तुमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे तुमच्या सोबत खंबीरपणे उभे आहोत. तुम्हाला कधी वाटलेलं का हो की शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येतील? पण जी लोक ते बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, जी लोक sharad pawar साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार आहे? हे सगळे लोकनेते, बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, sharad pawar साहेब असतील, शिंदे साहेब असतील, देशमुख साहेब असतील, सगळे लोकनेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलेली ही लोक आहेत. पूर्ण महाराष्ट्रात त्यांना ओळखतं, मास लीडर ज्याला आपण म्हणतो. मला सांगा या बीजेपी मध्ये कोण आहे आता? एक फसवणीस बस. काल तर त्यांचं नाव बदललं, फोडाफोडीमुळे त्यांना फोडणवीस कोणीतरी नाव ठेवलं. एवढं मोठं गाजर दाखवलं आरक्षणाचं, एक दिवसाचं नाटक केलं, अधिवेशन घ्यायचं आणि आमचे माईकच बंद केले. तिकडे SIT inquiry लावली, लाठीचार्ज केला. आम्ही मागितली की SIT रद्द करा. मी सोलापुरात वैयक्तिक तिकडे सांगितलं की SIT रद्द झाली पाहिजे. एवढंच नाही तर भाजपच्या उमेदवारांनी, दादा परवा भाजपच्या उमेदवारांनी वडवळमध्ये जो हल्ला झाला मराठा बांधवांवर, त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला भाजपच्या या उमेदवारांनी. मी मनोज जरांगे पाटलांचा मनापासून आभार मानते, त्यांनी उमेदवार दिला नाही, त्यांनी उमेदवार दिला नाही आणि म्हणाले की ज्यांना निवडून आणायचं त्यांना निवडून आणा आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडा. मला पण विचारलेलं एसपीनी, कारण माझ्यावर पण सरकोलीमध्ये काही झालेलं. मी म्हणाली, एसपीनी मला पहिल्यांदा असं होतं की एसपी फोन करून विचारतो तुम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे, एवढं प्रॉम्प्ट म्हणजे प्रशासनाचा दबाव, शासनाचा दबाव. मी म्हणाली ते माझे बांधव आहेत, त्यांनी एवढं काय केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा, मी अजिबात त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाहीये, कारण का त्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. आणि सगळेजण आज आमच्या सोबत आहेत, आपला प्रचार करत आहेत. पण हे बघा ह्यांची प्रवृत्ती कशी आहे, मानसिकता.
प्रणितीताई शिंदेसाठी.
मला ते लिहून द्या. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सतीश दादा पाटील साहेब माझ्या मोठ्या बंधूप्रमाणे आहेत, आदरणीय अमित भैया देशमुखजी, आदरणीय भगीरथ दादा भालके, आज एक मोठा भाऊ आणि एक लहान भाऊ दोघंही या ठिकाणी आहेत. आदरणीय दाजी देशमुखजी, सुनंजय पवारजी, प्रकाश तात्या पाटीलजी, संदीप पाटीलजी, प्रशांत साळेजी, मिलिंद भोसलेजी, बजरंग बागलजी, अमर सूर्यवंशीजी, संतोष जाधवजी, रणजित बागलजी, राहुल पाटीलजी, शालिवान होळकरजी, किशोर जाधवजी, किरण घाटगेजी, प्रमोद देवीजी, सतीश शिंदेजी, संजय यादवजी, सीताराम भुसतेजी, सिकंदर जमादारजी, नितीन शिंदेजी, कासेगाव चे सर्व ग्रामस्थ, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कासेगावमध्ये कधी सभा होते मी वाटच पाहत होते. ही मागच्या 10 दिवसाखाली मी कासेगावला आलेली, भगीरथ दादांची उणीव जाणवली. आम्ही गावात यायच्या आधीच चावडीवर त्या ठिकाणी एक छोटीशी बैठक घेतली आणि त्याच्यानंतर भगीरथ दादा माझं बोलणं अनेकदा झालं. आणि आज खरं तर जी वचन आम्ही दिलेले एकमेकांना, त्या वचनाची पूर्तता आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून कासेगावमध्ये ही सभा आदरणीय बंटी दादा आणि अमित दादा ह्यांना घेऊन आपण करत आहोत. मी सुरुवातीलाच भगीरथ दादांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या बहिणीच्या सोबत ही लढाई लढत आहात. मला माहिती नव्हतं की जे आपले समोरचे उमेदवार आहेत, मला ह्या सभेची जो दर्जा आहे तो खाली आणायचा नाहीये त्यांचं नाव घेऊन, पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, मला माहिती नव्हतं की नाना गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेली माहिती नव्हतं. काय संस्कृती असू शकते अशा लोकांची. त्यांनी परवा पण दाखवलं, जेव्हा सोलापुरात शोभा यात्रा होती आणि त्यांनी ती घोषणाबाजी दिली, याच्यातून तमाम सोलापूरकरांना कळलं की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे ते आज दिसून आलं. आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे. आमच्या सोलापूरची लोक, मंगळवेढ्याची लोक, हे संतांचं गाव आहे, संतांचं शहर आहे.
तुम्ही इकडे येऊन समाजामध्ये तेढ निर्माण करता, तुमची हिंमत कशी होते आमच्यामध्ये येऊन आमच्यामध्ये भांडणं लावायची? आता त्यांना दाखवून द्या त्यांची जागा. भाजपचं एकच त्यांचं एकमेव उद्दिष्ट असतो, ते कामाबद्दल बोलत नाही. तुम्ही बघताय त्यांची अनेक भाषणं काढा मागच्या 20 दिवसाची, कामाबद्दल भाजपचा उमेदवार बोलतच नाहीये. फक्त धर्म, जात, पात ह्यावरच त्यांची सगळी निवडणूक चालू आहे. त्यांनी या देशाला कीड लावली आहे, या देशाला कीड लावली आहे धर्माची, जातीची, पातीची. आपण नेहमीच, तुम्ही नेहमी सर्वधर्म समभावला मतदान केलंय, तुम्ही नेहमी काम करणाऱ्या लोकांना मतदान केलंय. आज भालके नानांनी कधी धर्म जाती पातीचं राजकारण केलं नाही. तुम्ही खंबीरपणे त्यांच्यासोबत उभे राहिले, कारण का त्यांनी तळागाळातल्या लोकांची कामं केली. आणि हेच भाजपची लोक आपल्यामध्ये येऊन आपल्यातच तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही कीड लागली ती आपल्याला उपटून टाकून द्यायची आहे. आता दादा म्हणाले की त्यांच्याकडे काही मुद्देच नाही आहेत, ते म्हणतात मोदीजींकडे बघून उमेदवार कोणी असू दे, तुम्ही मतदान मोदीजींकडे बघून करा. अजून किती आपला अपमान करणार ही लोक? त्यांना आपली किंमतच राहिली नाहीये. भाजपला लोकांची किंमत नाहीये, भाजपला लोकांच्या मताची किंमत नाहीये. किती अपमान आपण भाजपकडून सहन करणार मला सांगा. ते म्हणतात की उमेदवाराकडे बघू नका. अरे जे उमेदवार तुम्ही मागच्या 2 वेळेस दिले त्यांनी त्यांच्यामुळे सोलापूरचं नुकसान झालं. 2 उमेदवार कोऱ्या पाट्या, त्यांनी काही काम केलं नव्हतं, काही अनुभव नाही, तरी मोठ्या मनाने त्यांनी लोकांना मतदान केलेलं. 15 लाखाचं एक आमिष दाखवलेलं आणि त्यावर लोकांनी त्यांना मतदान केलं. आज 10 वर्षानंतर लोकांना कळतं की ते 15 लाखाची मोठी खोटं त्यांचं वाक्य होतं. खोटं मात्र रेटून बोलतात, ती त्यांची परंपरा आहे. आज 10 वर्ष झाले, 15 लाख कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही. त्या उलट महागाईने उच्चांक गाठलाय. 300 रुपयाचे सिलेंडर 1200 रुपये झाले. रेशन दुकानात माझ्या आया बहिणींना धान्य मिळत नाही. जीएसटीचा राक्षस तुमच्या उरावर बसलाय. त्या खताच्या पोतावर पण 18% जीएसटी. त्या हॉटेलमध्ये गेला तर तिथे त्या बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी. कांद्याची निर्यात बंद केली आहे, दुधाला दर नाहीये, पीक विमाचं अजून वितरण झालं नाहीये, मंगळवेढ्यातल्या त्या 35 गावांमध्ये अजून पाणी नाहीये. ह्या लोकांना लाज वाटायला पाहिजे.